Welcome to my new blog. आज तारीख आहे 26/9/2025. आज लय पाऊस आला आहे आमच्याकडं. एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला आहे, काय सांगायचं कामच नाही. कारण की आज आहे शुक्रवार. नेमका शुक्रवारचाच पाऊस येतो आमच्या इथं. हे काय सगळं किचकिच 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 किच झालं बघा. सगळं पाणीच पाणी इकडे इकडे सगळं किचकिच झालंय. अजून पाऊस यायला लागलाय वरनं. कारण की आज बरोबर शुक्रवार असला की पाऊस येतो असं होतं आमच्याकडं. आणि बारीक आत्ता पाऊस उघडलाय, 2 तास झालं पाऊस आहे, नाहीतर ती गेली नसती आहे. आता बारीकच पाऊस आहे. हे काय सगळं वल्ल किच झालंय बघा. सगळं पावसानं सगळं किचकिच किचकिच किच झालंय. हे सगळं वरनं पाला पडलाय. ही सगळी पोती बिती भिजल्यात बघा. जे आम्ही चुलीला जाळतो का नाही, ही पोती सगळी भिजल्यात. खाट पण सगळा भिजलाय, कारण की पाऊसच तसा होता ना, लय मोठा पाऊस होता. काय म्हणली? बाजारात काय आणायचं आहे?
राहू दे, सोड.
का?
आता पाऊस आलाय की काय आणायचं? काकडी बिकडी ते येतं का नाही बघ, राहू द्या.
पण पावसाचं काय जाणार आहेत बाजारात?
काय तर काकडी बिकडी असली तर आणजा की.
काकडी?
हम्म.
काकड्या नाहीत ग बाजारात, बघून आलो मी. हा, ही बसल्यात जरा. होय का?
काय तर डाळिंब, काकडी बिकडी.
जर नीट आता चालल्यास होय तू. हम्म? पाऊस येईल, हळूहळू जा, नाही तर पडशील. मी बघून आलो बाजारात, काय दिसेना.
काय नाही.
हाय, पण मी इकडं आलोय का.
बघतो की असलं तर मग तो गेलाय ना.
भैया बरं येणार ना त्यो? बघ पाऊस आहे का?
हाय.
तर काय आणणार आता तू?
बघतो पावट्या शेंगा मिळाल तर पावशेर आणतो जातो.
पावशेर होय?
हम्म.
पावट्याच्या शेंगा.
हम्म, हम्म, हम्म.
कांदा तर हाय.
कांदा लसूण नाही आणणार.
इथं काय, हे काय मागचे हे जाय रविवारचे काय शुक्रवारचे.
कांदा लसूण
चाललीच बाजारात?
होय.
पाऊस असेल बाहेर. पाऊस आहे का बघ. आहे का?
बघ बरं जरा जाऊन बाहेर.
सर्व बरं.
बाहेर जाऊन बघ एकदम बाहेर लागतोच ना तर नाही जात नाही. बघ बाहेर बाहेर जा एकदम.
पाऊस आहे, थांब.
लागतोय का बाहेर जाऊन बघ.
हाय का बघतो बाई, लागतोय का बघू पाऊस. नाही का, एवढा लागत नाही.
हा.
जरा जरा लागतोय पाऊस, एवढा नाही लागत.
बघतो थोडं घेऊन तो.
मग काय कराय पैसे?
चाललेसच होय? पण पाऊस यायला लागलाय लय. चप्पल घाल.
काय जाऊन उपयोग नाही, आला म्हणजे काय करू मी?
हा?
जायला.
नको जाय, चप्पल घाल.
जाऊ का नको? चिखलाने पडणार तिथं.
नाही काय होत, चप्पल घालून जा. मी आत्ता हाय बाजारात, थोडंसं काहीतरी बघ मिळालं तर. लवकर ये. अगं आलीच बाजारात ना, काय आणलंय ते?
बघा चप्पल. चप्पल आणलं बाबा मी, त्यानं किवी आणलाय. हा. देतो.
काय म्हणते ती? किवी.
काढून दे.
किवी आणल्या बघ ग मी.
आणलायस? चप्पल आणलायस? केवढ्याला आहे?
किवी बघ बरं.
केवढ्याला आहे?
सफरचंद आणल्यास व्हय यांना.
कापून दे रे.
हे बघा, सफरचंद आणल्या आणि काय चिरमुरण हे बाजारात आणल्या. पाऊस यायला लागलाय तरी पण आणलंय तिनं एवढं, कारण की आजार आहे ती, त्यामुळं आणलंय तिनं एवढं. आत्ता आणलीस वे बाजारातनं? पोलं झालीत का सफरचंद बाजारात?
काय?
सफरचंद ओलं झालं असतील.
नाही. तिचे मोठा पण मोठा भिजला त्याच्या. चिरमुर पण आणलं तिच्याबरोबर.
कापून दे.
काय?
सफरचंद.
का?
बघू कसं.
टाकून दे. विकत आणलंय, टाकून दे म्हणजे.
टाकून न हो, कापून दे म्हणतोय. ऐकायचं कमी झालं का काय?
टाकून दे बाहेर.
काकड्या आणल्यास का बाजारात ना?
आणल्या त्या 20 रुपये किलो. आणि आणि इकडं.
मला एक दे बरं, कसं लागते बघ.
चांगले हो किवी.
होय का?
दे थांब.
सफरचंद दे की.
किवी पण चांगलं असते. थांबा. हे घे रे.
अगं चाकू तिकडे फेकलीस वय.
हे घे.
मला दे की सफरचंद.
नाही, गोड आहे का बघ बरं, ते म्हणायला लागला म्हटलं तू दे काय का एक दे का एक म्हणलं.
दे. ऐक, सफरचंद दिले बघा मला. अगं एवढं एवढं पुरतंय वे काय? बघा एवढं दिल्या.
असू दे, थांबा, किवी आणतोय तो.
ते तिकडे ठेवलीस किवी आण बरं, बघ हाय का बघ. हे कापून ठेवलीस होय? हा, असू दे.
हा, कोबीज 5 रुपयाला गड्डा.
कितीला?
5 रुपयाला.
5 रुपयाला एवढा मोठा गड्डा कोबीचा?
हो.
कोण कोण घेऊन बसलेलं?
माणूस चाललाय, घ्या 5 रुपयाला.
कुठला माणूस होता?
पावटा 20 रुपये किलो.
हा.
म्हणलं मी चाललोय.
आणि हा, एवढं?
दे म्हटलं. मेथीची भाजी सकाळी 20 रुपयाला आणले मी ना, आता 10 रुपयाला दोन.
कुठली मेथीची भाजी? 20 रुपयाला? रा रा रा, 20 रुपयाला वा मेथीची भाजी.
बारीक बारीक पडत एवढ्या
बारीक बारीक फोडत दे. आता ते हे कुठे गेलं माझा गावानं झाले हेडफोन. हां हा, इथं इथं पडले हेडफोन. आरशात दिसतोय बघा मी <laughs> कसा आहे माझा शर्ट. शर्ट दिसतोय नुसता. ही काय किवे वे?
पावटा बघतो कसलं.
किवे वाटतं, लाल भडक आहे ना किवी. किवे लाल भडक असते बघा.
कसले मला ठेवायचे होय?
ही किवी आहे बघा, लाल भडक असते किवी. ही बघा कशी आहे, लाल भडक आहे. यात ब्या असते त्या. ह्या काळ्या ब्या कशाच्या आहेत का?
काय माहिती मला. चांगलं असतं कॅल्शियम.
कॅल्शियम असते म्हणे किवी.
घाण करू नको रे त्यांचं काय बी.
आत्ता आणल्या आत्ता आणल्या बा बाजारात किवी, लाल भडक आहे. ह्याच्यात खाल्लं की कॅल्शियम असते, कॅल्शियम एकदम परफेक्ट.
बंद कर रे, बंद कर रे. ते दाखवतो त्यांना.